हे आमचे अनिल मास्तरचे चिरंजीव मोठे आर्यन मस्तपैकी लागलेत पोहायला. आणि आमचे शिवाजी कोचिंग क्लासेसचे मेन चीफ नारायण चे सुपुत्र शिवाजी नारायण वराट आणि हे आमचे मोठे बंधू. आणि हे
संतोष म्हणून गप्प बसावं, डोक्यात लावून नाही त्याच्या पुढं.
अशा प्रकारे हे आमचे डॉक्टर साहेब पण आलेले आहेत.
अरे इकडे झाले. बरं, इथून जाय. इथं खडक आहे तिथे तात्या.
आणि आर्यन मस्त पोहत आहे. आर्यन छलांग लागा भाई भाऊ.
अर्णव कडे करावं कॅमेरा.
हा अर्णव तर चालू आहे. अर्णव, आर्यन, अर्णव ऐसा. हे आमचे शिवाजी नारायण वराट सरांचे वडील नारायण वराट सर, नारायण मसो वराट सर असं म्हणायचं त्यांना.
मी उभा नाही बसलेले वर पाय.
आणि मास्तर मस्त पोहतात, एन्जॉय घेते, चप्पल फेप्पल घातलेली आहे त्यांनी. आर्यन तणगाय लागलाय अं, पाण्यावर मस्तपैकी. आमच्या अनिल मास्तरचा मुलगा आहे, आमच्या मित्रांचा.
या खाली ये ना, खाली चल पोहतो इथे ना.
हो, येतं येतं.
मग काय अडचण
आणि हे अनिल मास्तरचे दुसरे चिरंजीव छोटे, ते नवीन पोहायला आलेले आहेत.
इथं उभा राहा मी.
कॅमेरे.
पोहतात ते चांगले, पण खडक लागतं बरं का पाहायला, खडक लागेल रे दमनजा.
तणगाला आणली का तुला? नाही नाही, पोहतो ते.
सगळेच मस्त पोहायला लागलेले आहेत.
नाही नाही, मी आहे ना.
हा ह्यो मुलगा चाललाय आता पोहायला, डेअरिंग करायला लागलाय मस्त. हा चल, वा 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 वा, छान छान छान. मास्तर ह्याचं नाव काय?
त्यात अर्णव.
अर्णव. अर्णव, हा अर्णव मस्त पैकी पोहतोय.
ओके.
ते पिले द्यायला गेले.
हम्म.
गाबून झाले, गाबून खेकडे ते
गाभण आहे म्हणत होता ते, गाभण आहे, गाभण आहे.
अशा
द्यायला गेले.
उन्हाळ्यातच गाभण राहिले ते.
प्रकारे सर्वजण पोहायला लागलेत. मेंढके मास्तर पण आता चाललेत पोहायला. अयो <laughs> हो डॉक्टर साहेब काय करायला लागले तसं?
अरे काय मास्तर टपला हाणतो.
अशा प्रकारे आमचे तात्या पण आता कपडे काढायला लागलेले आहेत.
अय अरे अय अरे नीट टाका रे, डबल टाका पण नीट हा ना.
<laughs> आणि होय गणेश भाऊ येणार नाही का पाहायला? हे गणेश आमचे नवीन मित्र गणेश भागवत यादव मिस्त्री आहेत मस्त.
तात्याचं घे, तात्याचं घे, तात्या तात्याचं घे. ए तात्याचं घे. गणेश आहे आणि हे गणेश मार्केटला आलेला आहे म्हणा.
हा आणि त्यांचे चुलत बंधू हो बाबू आपले तिलिलिली म्हणजे सरेच बरं काय आपले.
गणेश बाबू पुन्हा वाढल्या शर्मा.
आणि हे आले तात्या यायच्या ढंपो पार मोबाईलवर पाणी आला बाबा.
कोणाला लागत असली तर बघा.
अशा प्रकारे सर्वजण पोहत आहेत, मस्त
इकरी दोन काय हे वरते
उडी मारल्यावर तू पाहिजे सुनामी.
एन्जॉय घेत आहेत.
सगळंच उडी मारल्यावर तर लय भारी बघा.
हां, ऐ नको तुला पाहायला मग.
हा, ते म्हणतो कसलं भारी उडी मार.
चला बरं, चल एकदा वर.
तरी उडीच बघितली नाही त्यांनी.
बरं बरं.
कशी नाही होत.
अशा प्रकारे सर्वजण पोहतायत, एन्जॉय घेत आहेत.
चला वर चला. चला सर.
आज किती तारीख आहे रे बाबू?
एकदम
तारीख किती आज?
उड्या हाणल्या.
आठ आहे काय?
चला, या वर, चला.
आठ तारीख आज.
आठ मे,
आठ नाही, आठ हा.
आठ मे,
आठ जून आहे.
माझी किती मला किती माझी वंश.
जून चालू झाला. अरे बापरे, आठ जून दोन हजार पंचवीस पावसाळ्याचा सीझन सुरू आहे. आमच्या विहिरीला मस्त पाणी आलेलं आहे आणि
काही नक्की टाकी जाऊ लोक त्या देते तुला माघारी करून.
मस्तपैकी मोसंब्या आता चांगल्या झळकल्या आहेत. मोसंब्या बी लागल्या आहेत चांगल्या मस्त. काल पाळे हाणले बारक्या छोट्याशा ट्रॅक्टरनी. मोसंब्या लागल्या आहेत चांगल्या. हे बघा, हिरवीगार मोसंबी आलेले आहे मस्त. अशाच भरपूर मोसंबी आलेल्या आहेत. ह्या झाडाला भरपूर मोसंबी आहेत, बघता आहात तुम्ही. काही झाडांनी चांगलं फळ धरलेलं आहे. अयो, मस्तपैकी असं फळं लागले आहेत. हा, आणि अशा प्रकारे सर्वजण आता शॅम्पू वगैरे लावायला लागलेत. हा, मस्त सगळेजण शॅम्पू लावतायत. अय अरे नार अर्णव, चला पवायला ये ना इकडं. तिथं किती वेळ थांबतो होय रे? चल पाव. हा, जा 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 पाव. ए जा रे अर्णव, तू पण जा. व्हिडिओ सुरू आहे तुझा. ए पोरा, नाही मारायला लागले एवढी, जा तिकडे.
लक्षात घेईल.
ढंपो मार, ढंपो.
बिल निघू.
आणि हे आमचे दामोदर, सुरेश दामोदर ढंपो मारायला लागलेत. त्याच्यानंतर आमचे तात्या पण ढंपो मारायला लागलेत. मास्तर नेमा ढंपो. अरे बापरे, पार समुद्रामध्ये सुनामी आल्यासारखं झालंय. पाणी सगळीकडे नुसतं लाटाच लाटा, सगळं गढळलेलं पाणी झालंय सगळं. सगळं चिखल आतमध्ये आला पाण्यामध्ये. एवढा यांनी ढंपो मारलेले आहेत तिघा जणांनी.
संतोष, माझ्या मोबाईलवर पाठव बरं.
बर बर बर, चालतंय. नारायण भाऊच्या मोबाईलवर पाठवून देतो आता व्हिडिओ. पाहा नारायण भाऊ, पाहा.
भाऊला ग्रुप मध्ये ऍड करून घ्यायचे.
हा <laughs>
घ्यायचं का?
कसा काही तो हिडू तू बोला बघ.
बर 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 बर, टाकतो आज, आज टाकतो.
ऍड करायला तुम्हाला परवडन का?
<laughs> पण मस्त नारायण भाऊ, आमच्यात एक सवय आहे बरं का.
हा? हा?
आमच्या म्हणजे ग्रुपमध्ये ऍड केलं की त्यांनी पार्टी द्यावं लागते रविवारी.
असं आहे का?
हो.
आणि मग आहे ना, चल ना घेऊन मला.
हा, आहे का तुम्ही ज्याला ऍड करायचे
मला घेऊन
<laughs> ज्याला ऍड केलंय त्याने द्यावं लागते हो.
कुठं जायचं माजलगावला, कुठं जायचं तर?
<laughs>
हा मग जवळ नाही ह्याला.
अशा प्रकारे सर्वजण पोहत आहे आणि
इथल्या इथल्या हे जवळ.
म्हणलं भाऊला परवडायला पाहिजे.
मी स्वतः संतोष kajabe, मी पण जातो आता पोहायला. आमचे व्हिडिओ असेच बघत राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमचे चॅनल कुठपर्यंत तुम्ही बघत आहात हा व्हिडिओ, तिथून तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
दोघं दोघं जाय मला जाऊ नाही तेव्हा.
चलो बाय, धन्यवाद आणि thank you.
ए ए अरे का एक तासाचं करतो का?